शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी खानदेश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि नऊ वर्षाचं गुढीपाडव्याच्या दिवशी बंजारा समाजाचं महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व तमाम जनतेला सांगेल की या दोन्ही समाजाच्या चालीरीती आणि संस्कृती बघण्यासाठी सर्व बदलापूर वासियांनी या छत्रपती क्रीडा संकुल शिरगाव या ठिकाणी यावं.
थेट बदलापूरमध्ये खानदेश आणि बंजारा महोत्सव साजरा होतोय, काय सांगा?
बदलापूर शहरामध्ये वामन म्हात्रे फाउंडेशन, खानदेश प्रतिष्ठान आणि खानदेश बांधव तसंच बंजारा समाज बदलापूर यांच्या माध्यमातून आयोजक अरुणजी सुरवल यांच्या नेतृत्वाखाली हे दोन्ही खानदेश आणि बंजारा महोत्सव आयोजित केलेले आहेत. या बदलापूर शहरामध्ये खानदेश आणि बंजारा समाजाचे भरपूर लोक या ठिकाणी राहतात. मला वाटतं एक बंजारा समाजाचे लोक मोलमजुरी करण्यासाठी एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली या शहरामध्ये आली. त्या दिवसापासून या शहरामध्ये ते मोठ्या संख्येने राहतात. तसेच खानदेशातले सुद्धा ज्यांनी आम्हाला घडवलं, मला वाटतं जे शिक्षक वर्ग होता तो पहिल्यांदा सर खानदेशातलाच होता आणि त्यांची संस्कृती जतन करणं हे आमचं स्थानिक लोकांचं काम आहे. अरुणजी सुरवसुद्धा स्थानिक आहे, मी सुद्धा स्थानिक आहे. विश्वनाथ पाटील सरांची इच्छा होती की या शहरामध्ये आणि बोलेची की या शहरामध्ये एक खानदेश महोत्सवाचं आयोजन व्हावं. तसं आपली राठोड कंपनी या लोकांची पण एक इच्छा होती की या बंजारा प्रत्येक समाजाचे महोत्सव या शहरामध्ये होतात, तर आमच्या समाजाचे सुद्धा ज्या कला आणि संस्कृती आहेत त्याचं जतन करण्यासाठी किंवा आताच्या नवयुग पिढी आहे त्यांना त्या संस्कृती लक्षात राहण्यासाठी हे महोत्सव करणं गरजेचं आहे. म्हणून त्या लोकांनी आम्हाला सांगितलं होतं का हे दोन समाजाचे महोत्सव झाले पाहिजेत. त्याच्या मागणीनुसार हे दोन्ही महोत्सव आम्ही या ठिकाणी आयोजक अरुणजी सुरवल यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेले आहेत. दोन्ही समाजाचे लोक, त्यांचे प्रतिष्ठान असेल किंवा त्यांचे समाज बांधव असेल, हे मोठे जोमाने या ठिकाणी कार्यक्रमाला लागलेत. त्यांचे जे जे समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत ते या कार्यक्रमासाठी येणार आहेत. त्यांच्या खानदेशातल्या ज्या कला संस्कृती आहेत, गौतमी पाटील असो, कुमावत असो, हे चांगले चांगले कलाकार या ठिकाणी येणार आहेत. कलसुबाईसारखा कार्यक्रमसुद्धा, जो धार्मिक कार्यक्रम, कानबाईचा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आहे, तो सुद्धा या ठिकाणी होणार आहे. बंजारा समाजाचे सुद्धा लेंगीच त्यांचा जो सुप्रसिद्ध डान्सचा कार्यक्रम तो सुद्धा येणार आहे. भरपूर बंजारा समाजाचे गायक या ठिकाणी येणार आहेत.
प्रत्येक समाजाला आपण सोबत घेत आहे. अनेक दिवसांपासून आम्ही बघतोय की प्रत्येक समाजाचे कार्यक्रम आपण लावताय, कसली तयारी आहे?
बघा, आम्हाला बाळासाहेबांनी बालकडू दिलेलं आहे. नेहमीच या बदलापूर शहराचं सांस्कृतिक वसा जपण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून गेली वीस वर्षे मी शिवसेनेचा शहरप्रमुख झाल्यापासून करत असतो. सर्व नगरसेवकांची, सर्व पदाधिकाऱ्यांची साथ मला त्याच्याबरोबर असते. नक्कीच बाळासाहेबांनी सांगितलं की जाती धर्मापलीकडे जाऊन आम्ही हे सामाजिक कार्य करत असतो. शिवसेना फक्त वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करत असते, म्हणून आम्ही प्रत्येक समाजाला प्रोत्साहित करण्यासाठी या दोन्ही महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
अ, जय खानदेश. अ, वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीनं अवघ्या बदलापुरात वसलेल्या आमच्या खानदेशवासियांसाठी अतिशय अभिमानाचा दिवस, अर्थातच शनिवारी एकोणतीस तारखेला या शिरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात होत असलेला हा खानदेश महोत्सव, जो अठरा पगड जातींचा, बारा बलुतेदारांचा, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि औरंगाबाद देखील, औरंगाबादमधील काही तालुक्यांचा हा खानदेश महोत्सव. आणि या निमित्तानं मी बदलापुरात वसलेला जवळपास जर तेहतीस पस्तीस टक्के जरी म्हटलं तरी लाखभर असलेल्या खानदेशवासियांना या निमित्तानं मी या खानदेश महोत्सवाचं आमंत्रण देऊ इच्छितो. हा सोहळा आदरणीय माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या फाउंडेशनच्या वतीनं आणि खानदेश प्रतिष्ठान, जी बदलापुरातली खानदेशवासियांची मातृसंस्था आहे, त्या खानदेश प्रतिष्ठानचा एक संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी आमच्या बदलापुरातील तमाम खानदेशवासियांना या निमित्तानं या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन करतोय. या महोत्सवामा तुम्ही सगळ्यांनी यावं. या बदलापूरमा जितला बी खानदेशी बांधव राही राहणार, मला माहीत शे की खानदेशमा बहुत बऱ्याचशा भाषा बोली जातस, तर ते लेवा गण बोली आहे, तर ते बंजारा भाषा बी आहे, ते त्याप्रमाणे डांगरी भाषा आहे, अहिराणी भाषा आहे. तर बदलापूरमा ज्या बी आमना खानदेशी बांधव राही राहणार त्या सगळ्या खानदेशी बंधू बहिणीसले, आबाल वृद्धासले या खानदेश महोत्सवमा येवानं मी तुम्हाला आमंत्रण दी राहिनू. तुम्ही सगळ्या या, तुम्हाला येणंच पडी, कारण हा तुम्हाला घरना उत्सव शे. बदलापूरमा हा उत्सव पहिल्यांदा होई राहणार आणि हा वामनदादांना मार्गदर्शनमा होई राहणार, याचा अर्थ तो कितला भव्य दिव्य आणि कितला ग्लोरियस आणि कितला मोठा होई यानं तुमले घर बटीसन अंदाज यावं नाही तरी तुमले सगळ्याच मी या ठिकाणी मी निवता दी राहिनो की तुम्ही सगळ्या या खानदेश महोत्सवले शनिवारले संध्याकाळी सहा वाजता या आठे आपली खानदेशनी लावणी क्वीन जी आपली गौतमी ताई आपली बहीण शे, ती बहीण आपला माहेरलेही राहिनी, सचिन दादा आपला गावमाही राहिना, असा खानदेशमधला बराचसा लोके चांगला चांगला स्टार, चांगला चांगला माणसे या आपली कला दाखडा करता आपले बदलापूरमाही राहणार. तरी मला असं वाटतं की त्या लोकेसले बी वाटायला पाहिजे, कलाकार असले की नाही बाबा आपण बदलापूरला गायतो तर ते आपला खानदेशी बांधव जो सांगी राहणार की जवळपास पस्तीस टक्का शेतस, चाळीस टक्का शेतस, तर लाखभर लोके यावाले पाहिजेत. या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यासले आमंत्रण राहिलो. जय खानदेश.
जय सेवालाल. खरं म्हणजे एका गोष्टीचा आनंद होतोय आम्हाला की वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित बंजारा महोत्सव जो तीस तारखेला आहे संध्याकाळी पाच वाजता, ज्यांनी या महोत्सवाचा भार आपल्या खांद्यावरती उचलला असे कोळगाव बदलापूरचे शहर प्रमुख वामनजी म्हात्रे साहेब यांचे बंजारा समाजातर्फे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे हा महोत्सव म्हणजे आमच्या बंजारा समाजांना एकत्र आणण्याचा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये सगळ्यांना आनंद व्यक्त करण्याची संधी मिळणार आहे. ह्या उत्सव महोत्सवामध्ये आमच्या बंजारा संस्कृतीचा वारसा कसा पुढे चालता येईल ह्या संस्कृती इथे दाखवली जाणार आहे आणि ह्या संस्कृतीमध्ये स ह्या बंजारा महोत्सवामध्ये आमच्या समाजाचे काही वरिष्ठ नेते मंडळी येणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार साहेब येणार आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याचे सचिव देवीदास राठोड साहेब येणार आहेत, बंजारा क्रांती दलाचे अध्यक्ष, तसेच मंत्री संजय राठोड सुद्धा राठोड साहेब पण येणार आहेत. तर मी बंजारावासियांना एकच विनंती करतो की या महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि सगळ्यांना आपल्या सहपरिवारासकट यायचं आहे आणि या महोत्सवामध्ये एक आनंद व्यक्त करायचा आहे. आणि मी परत एकदा वामन म्हात्रे साहेबांचं या महोत्सवामध्ये खूप मोठं योगदान आहे आणि आयोजक अरुण सुरवळ साहेब यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि जय सेवालाल.